राज्य परिवहन महामंडळाची बस व कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एका बालिकेचा मृत्यू झाला असून 4 जण जखमी झाले आहेत. हा अपघात नंदुरबार विसरवाडी रस्त्यावर झाला. विसरवाडी रस्त्यावरील वर्धा गावच्या शिवारात असलेल्या वळण रस्त्यावर कार आणि ST बसची समोरासमोर धडक झाली. अमळनेरहून सुरतच्या दिशेने जाणारी कार भरधाव येत असताना वर्धा गावच्या शिवारात वळणावर कार व समोरून येणारी गुजरात आगाराची बस यांच्यात समोरासमोर जोरात धडक झाली. यात कारच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला आहे. यामध्ये जिग्निशा रवींद्र जाधव या बालिकेचा मृत्यू झाला आहे, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. कारमधील चालक रवींद्र रमेश जाधव, पत्नी शैला रवींद्र जाधव, मुलगा भाग्य रवींद्र जाधव, भाची मानसी राजेंद्र पाटील, सर्व राहणार गायत्री नगर, नवागाम, सुरत, गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यानंतर सर्व जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुलगी जिग्निशा रवींद्र जाधव हिचा उपचार घेत असताना मृत्यू झाला. विसरवाडी पोलीस तपास करत आहेत.